नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग गावातील आरोग्य उपकेंद्र सोयी सुविधा इमारतीचे बांधकाम चालू आहे. डी पी आय पक्षाकडून या चालू असलेल्या कामासंदर्भात जिल्हा परिषदेकडे तक्रार करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने काल जिल्हा परिषद पंचायत समिती बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी प्राथमिक चौकशी केली. डी पी आय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की संबंधित चालू असलेले काम हे निकृष्ट दर्जाचे असून या कामासंदर्भात थर्ड पार्टी ऑडिट व्हावे असे त्यांनी पत्रात म्हटले होते. त्या अनुषंगाने ही प्राथमिक चौकशी झाल्याचे समजते. आम्ही संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांना विचारले असता त्यांनी सांगितले, संबंधित काम हे वेळोवेळी पंचायत समिती बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी त्यांच्या देखरेखीमध्ये झाले आहे. संबंधित कामाचे फुटिंगपासून बेड कॉन्क्रीट तसेच कॉलमपर्यंत सर्व काम हे अधिकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे झाले आहे असे कॉन्ट्रॅक्टर यांचे म्हणणे आहे. मात्र डी पी आय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात सांगितले की या कामाचे थर्ड पार्टी ऑडिट व्हावे व संबंधित कामाची चौकशी व्हावी असे म्हटले आहे.